सर्वात जास्त प आमच्या एरियात बेरोजगारी जास्त आहे. रोजगार नाही, कोणी कंपनी नाही. बाकीच्या तहसीलमध्ये पुष्कळशा अशा कंपन्या झाल्या, पण या रामटेक तालुक्यात एकही कंपनी नाही. हे एक मोठी समस्या आहे. आणि चौकसे साहेबांना जे प्रण केलं का मी हे करून दाखवीन, तो करून दाखवते. तर रामधामच्या नाव भारताच्या नकाशात आणीन न रामटेकचं नाव उज्ज्वल करीन असा म्हणला होता, त्यानं ते करून दाखवलं. त्यांचे मोठेही भाऊ एक इंद्रपाल म्हणून होते चौकसे, आमच्या गावाला त्यांच्या हातच्या तळा आहे हा. त्यांनी एका जमान्यात उषा इंजिन फ्रीमध्ये वाटप केलं काही काही लोकायले, आणि तेही आदिवासी लोकायला भेटला होता. त्याच्या धोरणावरच हे चालून राहिले आहेत. आणि रामधाम त्यांनी आणला, ते चांगली गोष्ट झाली. लोकायले पर्यटन निर्माण केलं त्यांना, त्या तिथेही हजारक लोकांच्या लोकांना रोजगार भेटला. आणि त्यांची हेच संकल्पना आहे का मी आपल्या जीवनात मी आपल्यासाठी नाही कमावणार, तुमच्यासाठीच कमवून देणार. मी पैसा एक खाणार नाही, सर्व तुमच्याच कमाईमधून तुम्हाला वाढवायचा आहे, मी त्याच्यासाठी पूर्ण प्रयत्न करीन, असं त्यांचं म्हणणं आहे. ना आम्हाला पाहिजे म्हणजे चंद्रपाल चौकसे सारखाच उमेदवार पाहिजे.